नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील डफळापूर येथील राजे विजयसिंह डफळे हायस्कूलमध्ये सन 1989-90मधील दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तब्बल 34 वर्षांनी हे विद्यार्थी एकत्र आल्याने प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद जाणवत होता. फुलांचा वर्षाव करून गुरुजनांचे स्वागत करण्यात आले. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणी सांगितल्या. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य PN Bhosale sir, यावेळी Mali sir, Sayyad sir, Shivi Patil sir, Kate Patil sir, Magdum madam, Mane Patil madam, Shidgunav sir, मुख्याध्यापक TG Patil, Shinde madam यांच्यासह पोलीस आयुक्त पुष्पलता चव्हाण, नायब तहसीलदार बाळासाहेब सौदे, बाळासाहेब चव्हाण, पोपट शिंदे, जगन्नाथ शिंदे, प्रशांत शेट्टे, विजय शांत, गुंडा शेळके, राजू नाथ, रमेश महाजन, अनिल शिंदे, शिवाजी सौदे, संजय चव्हाण, तानाजी पाटील, महादेव भोसले, रवींद्र महाजन, ॲडव्होकेट मोहन कुलकर्णी, अनिल बाबर, महादेव चव्हाण, सोमनाथ जाधव, महादेव माळी, संतोष शिंदे, अप्पासो चव्हाण, अशोक चव्हाण, शिवराज हाताळे, दादासो चव्हाण, पुष्पा सुतार, संगीता माळी, पुष्पा भोसले, सुरेखा चव्हाण, शाकिरा सय्यद, वर्षा हिरेमठ, सुजाता घोंगडे, जयश्री चव्हाण, मंजिरी कोळी आदी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
कृष्ण कृष्ण हरे हरे.
रामकृष्ण रहीम ख्रिस्त बुद्ध झरतुष्ट्र महावीर मानव संत मानव्याचे दीपस्तंभ दीन दीन होऊन त्यांचे वंदुया चरण. सत्यशील प्रामाणिकता त्याग पिळवणुकीस आळा मानव्याचे अधिष्ठान ईश तत्वदर्शन यांचे ज्ञान विज्ञान हाच सुसंस्कार विवेकाच्या आनंदाचा लाभ शिक्षणात. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
सन 89-90चे दहावीचे सर्व वर्गमित्र एकत्र येऊन आज आम्ही जो आनंद घेतला तो खूप अवर्णनीय आनंद होता आणि आमचे सर्व गुरुवर्यसुद्धा आमच्या आनंदात सहभागी झाले. आज कुणीही कुठेही पाखरे जगाच्या पाठीवर जे फिरतायत ते आज एकत्र आली आणि आज परत शाळेत चिवचिवाट झाला आणि हा असाच आनंदाचा ठेवा आम्ही यापुढेही घेऊन जाणार आहोत. धन्यवाद.
राजे विजयसिंह डफळे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज डफळापूर या कॉलेजचे 1989-90च्या बॅचच्या जवळजवळ 35 वर्षानंतर गेट टुगेदर कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व आमचे गुरुजन वर्ग आणि सर्व विद्यार्थी मित्राला पाहून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरपूर आनंद झाला आणि सर्वांना जुन्या आठवणी आणि ज्या शाळेमध्ये आम्ही लहानपणी ज्या इथे या ठिकाणी खेळत होतो त्या सर्वांच्या खेळाच्या आणि शिक्षकांच्या सर्वांच्या आठवणी हा उजाळा मिळाला. त्यामध्ये आम्हाला खूप आनंद झाला.
डफळे हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या 1989-90 बॅचचा गेट टुगेदर पार पडला. त्यासाठी हा ग्रुप गेट टुगेदर 35 वर्षातून आम्ही एकत्र आलो आहोत. या गेट टुगेदरसाठी सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणी एकत्र आल्या, त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि हे सगळे एकत्र आल्याबद्दल भरपूर आनंद झाला. जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
आम्ही इतक्या वर्षांनी सगळे मित्रमैत्रिणी एकत्र आलो, त्याच्यामुळे आम्हाला खूप बरं वाटलं. आणि प्रथम पुष्पाचे आभार. पुष्पामुळे हा ग्रुप आमचा तयार झाला आणि आम्ही सगळेजण एकत्र भेटलो, त्यामुळे आज गेट टुगेदर होऊ शकलं.
आज 35 वर्षानंतर न्यू इंग्लिश स्कूल डफळापूर या शाळेमध्ये गेट टुगेदरसाठी एकत्र जमल्याबद्दल अगदी मन माझे फुलून गेले.
हॅलो, सर्व विद्यार्थ्यांनी फोटोसाठी स्टेजजवळ हजर राहावे.
इतक्या दिवसातून हा सोहळा होईल असे मला कधीही वाटले नव्हते, पण आज तो सोहळ्याचे आयोजन संयोजकांनी, माझ्या मित्रांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि कार्यक्रम असाच प्रत्येक वर्षी होत राहावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
ही आमची जी बॅच आहे ही परत एवढी एकत्र येऊ शकेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं, पण काही लोकांच्या पुष्पाच्या मदतीनं ते झालं, <laughs> शक्य ते अशक्य झालेलं आहे. त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे सगळ्यांना भेटून.
आम्ही 35 वर्षानंतर आज डफळापूरमध्ये आमचे सर्व मित्र मैत्रिणी आम्ही सगळे एकाच ठिकाणी या ठिकाणी आज भेटलो, त्याबद्दल आम्हाला सर्वांना समाधान वाटलं. आणि असं इथनं पुढं पण आम्ही आता सगळेजण एकमेकाच्या म्हणजे
आपण जेवत जेवत गप्पा मारता येईल.
कॉन्टॅक्टमध्ये राहू आणि इथनं पुढं काय असेल ते आम्ही सगळं कार्यक्रम करत राहू.
सगळेजण फोटोसाठी या स्टेजकडे. फोटो.
मला इथं एकत्र येऊन म्हणजे एकत्र आल्यानंतर मला हे ग्रुपमध्ये छान वाटलं, यायला आनंद झाला आणि पुष्पा मॅडमनं ठेवल्यामुळं हे भेटसुद्धा झाली.
मी नमस्कार, मी डॉक्टर रवी महाजन बोलतो आहे. आमचे 89-90ची बॅच आहे आणि सगळे आल्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार, अभिनंदन आणि सगळ्यांनी चांगला कार्यक्रम केलेला आहे.
आमची दहावीची बॅच 1989, जवळजवळ 35 वर्षातून आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि सर्वांना एकत्र भेटणं ह्या जो आनंद आहे तो अप्रतिम आणि अविश्वसनीय आहे. आणि त्याबद्दल पुष्पा चव्हाण आणि ह्या टीमचे मी सर्वांचे आभार मानतो. आणि जे ह्या कार्यक्रमाला जे शाळेचे शिक्षक होते, Bhosale sir, Sir, Mali sir, Magdum madam ह्या पण उपस्थित राहिल्या, त्याबद्दल पण त्या सर्वांचेही मनापासून खूप खूप आभार आहे.
90च्या दहावी विद्यार्थी विद्यार्थिनींचं बॅचचं आज जे गेट टुगेदर या ठिकाणी डफळापूर राजे हायस्कूलमध्ये, राजे विजयसिंह डफळे हायस्कूलमध्ये आयोजित केलेलं आहे. त्या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे बांधव भगिनी त्या 35 वर्षानंतर एकत्र आल्या आणि त्याचबरोबर आम्हाला त्यावेळेला शिकवणारे जे शिक्षक होते ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. खूप छान वाटलं.